दुसरीकडे इंदुरीकर महाराज आहेत, त्यांच्या मुलीचा एक कार्यक्रमाचा सोहळ्याचा व्हिडिओ म्हणा, फोटोज म्हणा, हे व्हायरल झाले. त्यानंतर ते ट्रोलही होत आहेत आणि महाराज म्हणतात, इंदुरीकर महाराज, निवृत्ती महाराज देशमुख, की आता कुठंतरी कीर्तन करणार नाही असं त्यांनी अप्रत्यक्षपणे बोलून दाखवलंय. नाराजी आहे त्यांची, तुमची काय भावना?
खरं तर मी असं सांगेल का आता आदरणीय हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या मुलीचा त्या ठिकाणी लग्न सोहळ्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला, सुपारीचा कार्यक्रम झाला. आणि इंदोरीकर महाराज आपल्या कीर्तनामधून नेहमी करता प्रबोधन करता का आपण मुलांचे मुलींचे लग्न करताना खर्च आटोक्यात ठेवले पाहिजे, काही गोष्टीला आळा घातला पाहिजे. परंतु या ठिकाणी मी सांगेल का इंदोरीकर महाराजांनी जे केलं ते चांगलं आहे, कारण शेवटी मुलगा मुलगी घर, कारण शेवटी माणसाचं स्वप्न राहतं का मी माझ्या जीवनामध्ये घर बांधलं पाहिजे, माझ्या जीवनामध्ये मुलीचं लग्न त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून मुलीचं लग्न चांगल्या थाटामाटात करणं आणि इंदोरीकर महाराजावरती कुणीतरी ट्रोल करणं किंवा त्यांच्या विरोधात बोलणं हे मला काही पटलं नाही. कारण माझं मत असं आहे, कारण शेवटी आपल्या मुलीचं लग्न मुलाचं लग्न आपण हौसमौज करतो आणि मग आपण संसार कशासाठी करतोय? कारण शेवटी ते जरी महाराज असेल, प्रबोधनकार जरी असेल, परंतु शेवटी संसारिक आहे. मग त्यांनाही कुठेतरी वाटतं मुलीचं लग्न चांगलं व्हावं आणि म्हणून तर मी त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करील. आता कोण त्यांच्या विरोधात बोलत असेल, पण इंदोरीकर महाराजला मी सांगेल का तुम्ही प्रबोधनकार आहे, तुम्ही आध्यात्मिक काम करता, मी एवढा मोठा नाही तुम्हाला सल्ला देणार, परंतु आपलं जे आध्यात्मिक काम आहे ते खूप मोठं आहे आणि आपण आध्यात्मिक कामाला प्रबोधनाची जोड दिलेली आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच गोष्टी आपल्या कीर्तनामधून सत्य उघड बाहेर येत आहे आणि म्हणून मी इंदोरीकर महाराज सांगेल का बोलणारे बोलत राहता, आपण आपलं काम अत्यंत जोमाने आध्यात्मिक आणि प्रबोधनाचं चालू ठेवा है ना. आम्ही भक्कमपणाने साधू संतांच्या इंदोरीकर महाराजांच्या पाठीशी आहे.
बरं, पण एक आहे ते असंही बोलतात की आता कीर्तन बंद करावं.
नाही, ते होऊ नये, कारण शेवटी इंदोरीकर महाराजांचं फक्त कीर्तन नाही, इंदोरीकर महाराजांचं एक प्रबोधन आहे. त्या प्रबोधनामधून मी असं म्हणणार नाही का सर्वच लोक त्यांचं कीर्तन ऐकल्यानंतर घरी जाऊन तसंच वागता असं नाही, परंतु एका कीर्तनामधून 100 लोकांनी जर इंदोरीकर महाराजांचं जर ऐकलं तर ते एक प्रबोधन आहे. म्हणून त्यांनी ते काम बंद करू नये, ते आणखीन चालू ठेवावं असं मी मुद्दाम त्यांना आजच्या आपल्या मुलाखतीमधून सांगणार आहे.
हे शिवसेना आमदार रमेश बोरनारे, सचिन बडे, लोकशाही मराठी, छत्रपती संभाजीनगर.